घरात लग्नाची तयारी सुरू होती. अवघ्या वीस दिवसांवर लग्न होते. लग्न ठरलेल्या नववधूला होळीचा सण देण्यासाठी कुटुंब इंदूरला गेले होते. त्या ठिकाणी डॉक्टर आणि नववधूची भेट झाली. दोन्ही जण लग्नाच्या स्वप्नात होते, परंतु काळाने त्यांची स्वप्न उद्ध्वस्त केली. आई वडिलांसह इंदूरवरून परत येत असताना त्यांच्या कारचा अपघात झाला. त्यात डॉक्टर निलेश माळुदे आणि त्याच्या आईचा मृत्यू झाला. अपघातात त्यांचे वडील गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल केले आहे. बाळापूर येथील रहिवासी रामराव माळुदे यांचा मुलगा दंतशल्य चिकित्सक डॉक्टर निलेश माळुदे याचा विवाह इंदूर येथील एका मुलीशी ठरला होता. नववधूला होळीचा सण देण्याकरिता रामराव लक्ष्मण माळुदे, डॉक्टर निलेश माळुदे आणि सौ संगीता रामराव माळुदे हे तिघेजण कारने इंदूर येथे गेले होते. कार्यक्रम आटोपून रविवारी संध्याकाळी परत बाळापूर येथे येत असताना गावच्या वेशीवर पोहोचताच त्यांना त्यांच्या कारवर काळाने घाला घातला. नववधूच्या घरी होळीचा सण देऊन परतीच्या वाटेवर असलेल्या अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील माळुदे कुटुंबावर काळाने झडप घातली. अज्ञात वाहनाच्या धडकेत कारमधील डॉक्टर पुत्रासह आईचा मृत्यू झालाय. खामगाव ते बाळापूर महामार्गावरील हॉटेल सुदर्शन ढाब्याजवळ रविवारी रात्री ही घटना घडली. अकोल्याकडून खामगावच्या दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या गाडीला समोरून धडक दिली. या धडकेत कार तीन ते चार वेळा पलटी खाऊन रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळली. या अपघातात डॉक्टर निलेश माळुदे, त्यांची आई सौ संगीता माळुदे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. निलेशचे वडील रामराव माळुदे हे गंभीर जखमी झाले. त्यांना नागरिकांनी तातडीने खामगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. डॉक्टर निलेश रामराव माळुदे यांच्या येत्या वीस एप्रिल रोजी विवाह होणार होता. त्यांच्या विवाहाची सर्व तयारी घरात झाली होती. नातलग आणि मित्रांना निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आल्या होत्या, परंतु लग्नाआधीच त्यांच्यावर काळाने घाला घातलाय. यामुळे माळुदे कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे.